गाव दर्शन LIVE, सामाजिक सांस्कृतिक बांधिलकीचे यथार्थ.
देव तारी त्याला कोण मारी, कोल्हापुरी बांधाच्या कठड्यावरून दुचाकीसह पडलेल्या तरुणाचे वाचले प्राण. छत्रपती संभाजीनगरच्या सिल्लोड तालुक्यातील धानोरा शिवारातील पूर्णा नदीच्या कोल्हापुरी बांधावरील कड्यावरून दुचाकीसह तरुण खाली पडल्याची हृदयद्रावक घटना बुधवार रोजी सायंकाळी सहाच्या सुमारास घडली. एका तासानंतर तरुणाचे प्राण वाचले. धरमसिंह रतनसिंग उसारे, वयवर्ष पस्तीस, राहणार उसारेवाडी, तालुका सिल्लोड असे या तरुणाचे नाव आहे. सदरील तरुण धानोरा शिवारातील पूर्णा नदीवरील कोल्हापुरी बांधावरील दुचाकीने काकडी वस्तीवरून भराडीकडे जात असताना दुचाकीसह कठाड्यावरून खाली कोसळला. सुदैवाने तरुणाच्या हातात कठडा आल्याने तो लटकून राहिला. एका शेतकऱ्याने हा प्रसंग पाहून आरडाओरडा केला. नागरिकाच्या मदतीने अखेर या तरुणाला सुखरूप बाहेर काढले व त्याचा जीव वाचला. पूर्णा नदीच्या परिसरात काकडे वस्ती, उसारे वस्ती, पूर्णावाडी, बेलेश्वरवाडी असून येथील शेतकऱ्यांना अशा जीवघेणा प्रसंगातून वावरावे लागते. धानोरा व पळशी जाण्यासाठी रस्ता नसल्याने पूर्णा नदीतून मोठा पूल बनावा अशी मागणी परिसरातील नागरिक करत आहेत. गावदर्शन LIVE प्रतिनिधी गणेश शेळके, छत्रपती.
तो थोडा त्याच्या हातात कटाडा आल्यामुळं तो वाचला नसता दुर्दैवी त्याचा त्या ठिकाणी जीवाला धोका होण्याचा त्या ठिकाणी शंभर टक्के धोका झाला असता. पर्याय या ठिकाणी रस्ता उपलब्ध नसल्यामुळं प्रत्येक शेतकऱ्याला, शाळेतील विद्यार्थ्यांना, बाजारपेठेत जाण्या जाणाऱ्यांना या ठिकाणी जीव धोक्यात घालून या ठिकाणी जाणे येणे त्या कोल्हापुरी बांधाऱ्यावर करावं लागतं. आणि कोल्हापुरी बांधारा एकदम चिवळ आहे आणि वर्षातून सात महिने हे पर्यायी पूर्णाला पाणी असतं. केटीवर तुंबल्याच्या नंतर कुठल्याही प्रकारचं त्या ठिकाणी पर्यायी रस्ता उपलब्ध नाही. या ठिकाणी पूर्णावाडी पाबळवाडी रस्त्याचं काम चालू आहे आणि त्या ठिकाणी पुलाची मागणी या ठिकाणी केलेली आहे. तरी प्रशासनाने याच्याकडे या गोष्टीकडे गांभीर्याने लक्ष देऊन विशेष बाब ही कंप्लीट करण्यात यावी.